आजचा आपला जो टॉपिक आहे मानसिक आरोग्य म्हणजे मेंटल हेल्थ. मेंटल हेल्थ हे आजच्या जगामध्ये सगळ्यात निग्लेक्टेड गोष्ट झालेली आहे. मेंटल हेल्थकडे कुणाचं लक्ष नाही आहे, पण मला असं वाटतं की मेंटल हेल्थकडे फिजिकल हेल्थपेक्षाही जास्त लक्ष देण्याची गरज आता आलेली आहे. मी डॉक्टर चंद्रकांत शिंदे, AshaMultispecialityHospital इथे गेली दहा वर्ष झालं फिजिशियन कन्सल्टंट आहे, इंटेन्सिव्हिस्ट म्हणून काम करतोय. तर मेंटल हेल्थविषयी मी असं माझ्या पेशंटमध्ये बघितलेलं आहे की जर कुणाला पोट दुखतंय, उलटी झाली, मळमळ झाली किंवा सर्दी खोकला झाला तर विदिन टू आवर्स ते डॉक्टरकडे येऊन आपली ट्रीटमेंट घेण्याचा प्रयत्न करतात. पण जर कुणाला आपल्या विचारामध्ये काही बदलाव वाटला, मनामध्ये काही ताणतणाव वाटला तर ते कधीही डॉक्टरांची मदत घेत नाहीत. ते आपल्या मित्रांना, घरच्यांना सांगतात. पण कधी कधी असं असतं की काही गोष्टी अशा असतात जिथे औषधांची, औषधोपचाराची व काउन्सिलिंगची पण गरज असते. तर त्यावेळेस आम्ही आपल्या मदतीसाठी नेहमी आहोत. मेंटल हेल्थ हे खूप गरजेचे आहे. औषधाव्यतिरिक्तही आपली रुटीन लाईफमध्ये मेंटल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी रेग्युलर एक्झरसाईज, योगा, मेडिटेशन हे सगळं करणं गरजेचं आहे. स्वतःचे विचार स्वतः ओळखणं गरजेचं आहे आणि आपला स्ट्रेस बऱ्याच वेळेस मॉडिफाय करण्यासारखा असतो, तो मॉडिफाय करता आला तर आपले मेंटल आरोग्य पण चांगल्या रीतीने आपल्याला ठेवता येईल. सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. काही गरज लागली तर आम्ही तुमच्या मदतीसाठी आहोतच. धन्यवाद.